नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल चोवीस घडामोडी.
पंचवीस टन कांदा चोरांना मुद्देमालासहित पोलिसांनी घेतलं ताब्यात. विद्यापीठ कर्मचाऱ्यांना नोव्हेंबरपासून सातवा वेतन, वेतन निश्चितीसाठी महिन्याची मुदत. अशोक चव्हाण, विजय वडेट्टीवार आणि छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याची मराठा क्रांती मोर्चानं केली मागणी. मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण देण्याची मागणी. विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत, शेतकऱ्यांनी शासनाला रक्कम केली परत. ऑप्टिकल फायबर केबल कापत असल्याची एअरटेल इंडियाने पोलिसात केली तक्रार. सोलापूर ग्रामीण तेराशे आठ टेस्टमध्ये एकोणपन्नास नवे रुग्ण आढळले तर दोन मृत्यू. सोलापूर शहर सहाशे चाळीस टेस्ट पैकी एकवीस जण पॉझिटिव्ह तर एकाचा मृत्यू. सोलापूर जिल्ह्यातील बिनविरोध होणारी जैनवाडी पहिली ग्रामपंचायत. अक्रोड पिस्ते खाणारे, मशीनने मसाज करणारे आंदोलक यापूर्वी पाहिले नाहीत: प्रवीण दरेकर. दोन हजार तीस पर्यंत भारतीय अर्थव्यवस्था राहील तिसऱ्या स्थानी: सीईबीआर. शोपियानमध्ये जोरदार चकमक, दोन दहशतवाद्यांचा खात्मा. महाविकास आघाडीने वैध मराठा आरक्षणाचा खून केला: श्रीमंत कोकाटे. चंद्रकांतदादा तुम्ही कोल्हापूरला या, जनता वाटच पाहत आहे: हसन मुश्रीफ. मध्य प्रदेश सोडा अन्यथा जमिनीत गाडून टाकेन, शिवराज सिंग चौहानांचा गुंडांना इशारा. जमीन व्यवहाराप्रकरणी एकनाथ खडसेंना ईडीची नोटीस. केंद्र सरकारकडून ईडीचा वापर विरोधकांना दाबण्यासाठी: छगन भुजबळ. जानेवारीच्या अखेरीस दिल्लीत शेवटचे उपोषण: अण्णा हजारे. आयकर भरण्यासाठी तीन महिन्यांची मुदत द्या, उद्योजकांची केंद्रीय अर्थमंत्र्यांकडे मागणी. युपीएकडे मोदींसारखे नेतृत्व आणि अमित शहांसारखे राजकीय व्यवस्थापक नाहीत: शिवसेना. अभिनेते अनिल नेदुमंगड यांचा धरणात बुडून मृत्यू, शूटिंग नंतर गेले होते पोहायला. पंढरपूर अमेझॉनच्या बोर्डाला मनसेने फासले काळे. नंदीध्वज सोबत शंभर नको पंचवीस मानकऱ्यांना परवानगी मिळावी: राजशेखर हिरेहब्बू. एक जानेवारीपासून फास्टॅग बंधनकारक.
आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.